आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेतील सर्वात महत्त्वाचा टॉपिक अक्षरमाला, इंग्रजी अक्षरमाला या घटकावर काय केले जाते? स्कॉलरशिप परीक्षेला इंग्रजी अक्षरमाला या घटकावर खूप प्रश्न विचारले जातात. प्रत्येक पेपर जर तुम्ही बघितला तर या घटकावर प्रश्न विचारलेले आहेत. ही इंग्रजी अक्षरमाला आज आपल्याला शिकायची आहे. सगळ्यांना माहिती आहे अल्फाबेट किती आहे?
सव्वीस सव्वीस
सव्वीस अल्फाबेट आहे. आणि मी इथं किती लिहिलेले आहे? पंचवीस.
पंचवीस
दिसतात बोर्डवर लिहिलेले? फक्त पंचवीस लिहिलेले आहेत. परीक्षेमध्ये जर आतापर्यंत तुम्ही बघितलं तर तुम्हाला पंचवीस अल्फाबेट दिलेले असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, या या एबीसीडीचा जो नंबर आहे हे किती नंबरला आहे? एक नंबरला आहे, बी दोन नंबरला आहे. तर हे सगळे क्रमांक मी सरळ दिले तुम्हाला, एक पासून पंचवीस पर्यंत, परत उलटे दिले आहेत एक पासून पंचवीस पर्यंत. तर तुम्हाला सरळ कसे लक्षात ठेवायचे? तुमचे नंबर पाठ राहिले पाहिजेत. म्हणजे ए चा नंबर किती आहे? एक. आयचा नंबर किती आहे? पाहून नाही सांग, पाहून तुम्ही पाहून लगेच सांगता तुम्ही, पण न पाहता सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आयचा नंबर आहे नऊ. तर मग हे लक्षात कसे ठेवायचे यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे. चार शब्द लक्षात ठेवायचे आहेत बघा. ई चा नंबर किती आहे रे? ई
पाच
जे चा नंबर
दहा
पंधरा नंबरला कुठला आहे? वीस नंबरला आणि वाय नंबरला पाचचा पाढा पाठ आहे सगळ्यांचा.
तीन पंचवीस
मग कुठला पाढा करा मला? पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस. म्हणजे काय? E J O T Y. Jyoti नावाची मुलगी लक्षात ठेवायची. ई ज्योते, ई ज्योते. ईचा क्रमांक आहे पाच, आयचा क्रमांक आहे दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस.
पंचवीस
हे क्रमांक जर तुम्ही लक्षात ठेवले, मी तुम्हाला जर म्हटलं पी चा नंबर किती आहे लक्षात घ्यायचं. पी चा विचारला की ओ चा किती आहे? पंधरा आहे. ओ नंतर किती नंबरला पी येतं?
सोळा
सोळा नंबरला आलं पी. तर ओ नंतर लगेच पी आहे. लगेच तुम्हाला पी ओ चा नंबर तुमच्या लक्षात आहे. किती आहे ओ चा नंबर? पंधरा. मग पुढचा नंबर काय असणार? सोळा. मी जर तुम्हाला म्हटलं की मला सांगा एक्स चा नंबर, एक्स कधी येतं? वायच्या आधी येतं. मग वायचा नंबर किती आहे? पंचवीस आहे. असं तुम्हाला सांगता येईल. तर तुम्हाला हे काय करायचं आहे? लक्षात ठेवायचं आहे. हे खूप महत्वाचं आहे. ही ट्रिक आहे सोपी. हे झाली बेसिक माहिती, अक्षरमालेची बेसिक माहिती. मग आता तुम्हाला यांचं स्थान कसं लक्षात घ्यायचं? बी सी डी अशी सुरुवात केली आहे आपण. मग आता ही ही कुठली बाजू आहे हे कसं ठरवसाल तुम्ही? ही तुमची कुठली बाजू आहे? तुमची डावी आहे आणि माझी पण डावीच बाजू आहे.
डावी
मी अशी लिहिते ना, आपण वहीमध्ये कसं लिहितो रे? असं म्हणजे कसं, डावीकडून उजवीकडे.
डावीकडून
आपली जी लिपी आहे ती कशी लिहितो आपण?
डावीकडून उजवीकडे.
बरोबर आहे. मग डावीकडून उजवीकडे म्हणजे तुमचा जो हाताची बाजू आहे तीच तुमची डावी बाजू, वहीची पण आणि कुठलंही तुम्ही लिहिलं जिथे एबीसीडी लिहिसाल ते तुमच्या हाताची डावी बाजू तेच एबीसीडीची डावी बाजू. मग मी इकडून लिहिते तर मग ही डावी बाजू आहे माझी. कुठली बाजू आहे ही? म्हणजे ही डावी बाजू, बरोबर.
डावी.
आणि इकडून इकडून उजवी बाजू, बरोबर, उजवी बाजू.
उजवी.
आता अक्षराचे स्थान ठरवताना डावी आणि उजवी हे दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. मग आता अक्षराचे स्थान कसं निवडायचं, कसं ठरवायचं, तर एक सोपं उदाहरण सांगते मी तुम्हाला. आता मी जर तुम्हाला विचारलं की अक्षरमालेतील डावीकडून सातवं अक्षर कोणतं आहे, डावीकडून सातवं अक्षर सांगा बरं कोणतं आहे? डावीकडून
सातवं अक्षर.
डावीकडून सातवे अक्षर कोणते आहे?
D D D
कोणतं आहे?
D.
जी आहे, बरोबर, जी. आणि मी जर म्हटलं उजवीकडून नववे अक्षर, उजवीकडून
नववे.
उजवीकडून नववे
Q Q Q
कोणतं आहे?
Q.
बघा, इकडून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ म्हटला की आपल्याला, आहे की नाही? म्हणजे आपल्याला सरळ पण नंबर लक्षात ठेवायचे आणि उलटे पण नंबर लक्षात ठेवायचे आहे. ते समजलं तुम्हाला डावीकडून आणि उजवीकडून एवढं क्लिअर झालं. आता अक्षराचं स्थान कसं ठरवायचं ते बघणार आहे आपण. इथं बघा, एक छोटी अक्षरमाला दिली आहे मी. अक्षराचं स्थान कसं ठरवायचं सांगते मी. आता मला सांगा, याच्या या अक्षरमालेच्या मध्यभागी येणारं अक्षर कोणतं आहे? या अक्षरमालेच्या मध्यभागी येणारं अक्षर कोणतं आहे? लगेच लक्षात येते, बरोबर. पण जर मोठी अक्षरमाला दिलेली असती तर दोन अक्षर दरम्यान विचारलं तुम्हाला के आणि ओच्या दरम्यान, इथं समजा मी तुम्हाला असा प्रश्न केला के आणि ओच्या दरम्यान कुठलं अक्षर आहे, तर यम आहे. मग के पण धरायचा आणि ओ पण धरायचा. हे दोन अक्षर बाजूला केले, हे दोन अक्षर बाजूला केले, मध्यभागी बरोबर काय आला? यम आला. लक्षात आला? तर तुम्हाला असा प्रश्न आला अक्षरापासून, म्हणजे के अक्षरापासून किंवा ओ अक्षरापासून, तर त्याचा क्रमांक सुद्धा धरायचा आहे. म्हणजे के अक्षरापासून म्हटलं के ला एक नंबर द्यायचा, के अक्षरापासून म्हटलं की के पण त्यात धरायचा, त्याला नंबर द्यायचा एक. लक्षात आला? E F G H I J K L, छोटीशी छोटीशी आपण काय घेतले, अल्फाबेट घेतले. आणि तुम्हाला प्रश्न केला मी की डी अक्षरापासून नववे अक्षर कोणते आहे? डी अक्षरापासून नववे अक्षर कोणते आहे? तर काय करायचं, डी ला एक नंबर द्यायचा. डी अक्षरापासून म्हटलं की नाही, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे डी अक्षरापासून नववं अक्षर कोणतं आहे मग? एल आहे. डी अक्षरापासून, डी अक्षरापासून नववे अक्षर कोणतं आहे मग? एल आहे. एवढं समजलं? बघा, पुढचं आहे अक्षराच्या डावीकडे उजवीकडे.
आपला टॉपिक आहे. म्हणजे जर तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जातो, त्यामध्ये दिलेलं असतं की या अक्षराच्या डावीकडचं नववं अक्षर किती, दहावं अक्षर किती किंवा उजवीकडचं पाचवं अक्षर किती, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. मग अशा वेळेस काय करायचं, तर एक उदाहरण घेऊन सांगते मी तुम्हाला. जर तुम्हाला प्रश्न विचारला ओच्या डावीकडे सातवे अक्षर, सातवे अक्षर कोणते? आता तुम्हाला एकदा अक्षरमाला दिलेली आहे की नाही दिसते तुम्हाला? N O P Q R S T U V. सांगा बरं मग सातवं अक्षर कोणतं आहे ओच्या डावीकडे? अक्षरमाला बघायचं.
P.
P T.
Teacher U. U.
तर बघा आता लक्षात घ्या, सातवं अक्षर म्हटलं की नाही मी, तर लक्षात घ्यायचं. मी काय म्हटलं, ओच्या डावीकडे. ओच्या डावीकडे म्हटल्यावर ओचा नंबर, ओला नंबर द्यायचा का? द्यायचा की नाही द्यायचा? द्यायचा तर नाही द्यायचा बाळांनो, ओला नंबर नाही द्यायचा. म्हणून सांगते मी, हा शब्द लक्षात ठेवा. अक्षराच्या डावीकडे म्हटलं की ते अक्षर सोडून द्यायचं. मग हा नंबर ए, पी ला एक नंबर द्यायचा, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. तर बघा आता ओच्या डावीकडे सातवं अक्षर कोणतं आहे मग? कोणतं आहे?
V.
मग मी जर म्हटलं तुम्हाला व्हीच्या उजवीकडे तिसरे अक्षर कोणते?
तिसरं अक्षर.
व्हीच्या व्हीच्या उजवीकडे तिसरे अक्षर कोणते? बघा एक, दोन आणि तीन, बरोबर तीन म्हणजे यस. समजला फरक? जर तुम्हाला अक्षराच्या डावीकडे आणि उजवीकडे जर विचारलं तर तो अक्षराचा क्रमांक गृहीत धरायचा नाही, त्याच्या पुढच्या अक्षराचा क्रमांक द्यायचा. लक्षात आलं? आता पुढे बघा, दोन अक्षरांच्या दरम्यान प्रश्न विचारला जातो. असा पण प्रश्न विचारला जातो की दोन अक्षराच्या दरम्यान किती अक्षरे आहेत. एक उदाहरण घेऊन ते समजून घेऊ. इथे एक सिरीज दिली आहे तुम्हाला A B C D H L पर्यंत, आणि मी जर तुम्हाला प्रश्न विचारला की ए आणि जे यांच्या दरम्यान किती अक्षर आहे? ए आणि जे यांच्या दरम्यान किती अक्षरे आहेत? किती आहे? मग मला सांगा ए आणि जे च्या दरम्यान किती अक्षर आहे? तर काय करणार तुम्ही? ए पकडणार? ए पकडायचा नाही, ए सोडायचा. दोन अक्षराच्या दरम्यान विचारलाय आणि जे पकड सोडून द्यायचा. हा, मग किती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ. किती अक्षर आहेत? म्हणजे अशा प्रकारे विचारला तर ती दोन अक्षरे वगळून त्यांच्यामध्ये जे अक्षरे आहेत ती मोजायची आहेत. म्हणजे काय, दोन अक्षराच्या दरम्यान मोजा मोजताना दोन सोडून द्यायचे. आता दुसरा प्रश्न असा विचारला जातो, पी अक्षरापासून यू अक्षरापर्यंत किती अक्षर आहे? त्याचं उत्तर सांगा. चारच आहे. आता बघा, ए अक्षरापासून म्हटलं मी, पी अक्षरापासून म्हटलं, सॉरी पी अक्षरापासून तर यू अक्षरापर्यंत किती अक्षर आहेत मग? चार. चार. हे बघा, मी दरम्यान विचारलं होते, ए आणि बी एल जे च्या दरम्यान विचारलं होते, ए आणि जे च्या दरम्यान. तिथं काय विचारलं? पी अक्षरापासून यू अक्षरापर्यंत.
इथं काय करायचं? सगळे अक्षर मोजायचे एका अक्षरापासून दुसऱ्या अक्षरापर्यंत. बरोबर. म्हणजे किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. म्हणजे पी पण मोजायचा, यू पण मोजायचा. म्हणजे दोघांमधला फरक समजला का? दोन अक्षरांच्या दरम्यान म्हटलं दोन्ही अक्षर सोडून द्यायचे आणि जर एका अक्षरापासून दुसऱ्या अक्षरापर्यंत म्हटलं की दोन्ही अक्षर पकडायचे. आता तुम्हाला एका छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. बघा, तुम्हाला जी अक्षरमाला आहे ती काय केलेली असते? पाच गटात विभागलेली असते. पाच विभागामध्ये कळलं? पाच पाचचे गट दिलेले असतात. हे पाच पाचचे गट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आता बघा, इथं काय आहे? बी दोन नंबरला आहे. दोन, चार, सहा, आठ, दहा. ह्या काय आहेत? समसंख्या आहे. परत विषम संख्या बघा, तीन, पाच, सात. हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि हे सगळं समजल्यानंतर जेव्हा तुम्ही अक्षरमाला हा घटक सोडवायला घेता स्वाध्याय, तर तुम्हाला खूप सोपं जाईल. तर आपण याचे प्रश्न पण बघणार आहोत. ठीक आहे? बघा, इथं अजून एक प्रश्न विचारला तुम्हाला, हे होऊन गेलं सांगायचं. M N O P Q R समजा हे दिलंय मी तुम्हाला. जर म्हटलं डावीकडे लगत कोणतं अक्षर येतं, तर कोणतं येते डावीकडे? एन. आणि उजवीकडे पी. डावीकडे एन, उजवीकडे पी. लगतचं जर विचारलं लगेच सांगायचं. लगतचं म्हणजे लागून आलेलं. कळलं?